शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
अठ्ठेचाळीस लग्न वऱ्हाडी असलेली लक्झरी बस जळून खाक. chikhli येथील थरारक घटना. सुदैवाने कुठलीही जीवितहानी नाही, मात्र साहित्य जळून खाक. लग्नाचे वऱ्हाड घेऊन बुलढाण्याकडे परतणाऱ्या खाजगी लक्झरी बसने chikhli येथील मेहकर फाट्यावर पेट घेतल्याने सदर बस पूर्णपणे जळून खाक झाल्याची थरारक तेवढीच धक्कादायक घटना आज पंचवीस जूनच्या भल्या पहाटे उघडकीस आली. बुलढाणा येथील राठोड कुटुंबियांचे लग्न चंद्रपूर येथे लागण्यासाठी बुलढाणा येथील उत्तम पवार यांच्या महालक्ष्मी ट्रॅव्हल्सच्या खाजगी बसने गेले होते. चोवीस जूनला अठ्ठेचाळीस जण घेऊन सदर बस चंद्रपूरहून बुलढाण्याकडे निघून भल्या सकाळी chikhli येथील मेहकर फाट्यावर पोहोचली. बस येथे थांबलेली असतानाच शॉर्टसर्किट होऊन बसला आग लागली. मात्र सुदैवाने यावेळी बसमधील प्रवासी चहा पिण्यासाठी खाली उतरलेले असल्याने या भीषण घटनेमध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही. घटनेनंतर अग्निशामक दल घटनास्थळी पोहोचले, मात्र आग एवढी भीषण होती की या घटनेत संपूर्ण बस जळून खाक झाली. तसेच बसमधील वऱ्हाडी मंडळीचे संपूर्ण साहित्य जळून खाक झाले.
हो, आता रस्ता चालतो, काय अडचण नाही.
लग्नाला गेलते हो बिचारे.
हम्म, त्याला दोन चार लाखाचं नुकसान झालं त्याचं. एका जणाला पोत सापडले त्याच्यात.
अरे क दोघं चहा घेत.